माजी मंत्री आणि आमदार Dhananjay Munde यांनी परळीमधल्या प्रचार सभेत जेलमध्ये असलेल्या Walmik Karad ची आठवण काढली. जगमित्र कार्यालय चालू आहे पण एक व्यक्ती आपल्यासोबत नाही याची जाणीव आहे असं Dhananjay Munde म्हणाले. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. Walmik Karad हा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील मुख्य आरोपी असून तो सध्या बीडच्या कारागृहामध्ये आहे. धनंजय मुंडेंच्या वक्तव्यानंतर आता त्यांच्यावरती टीका होण्यासही सुरुवात झाली आहे.
आजपर्यंत सेवा करत आलोय. 12 महिने 24 तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज 9-10 महिने झाले कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच मला आहे. म्हणून आज या 8-9 महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या 4 वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघेही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो.
ज्या निष्ठुर, क्रूर आणि राक्षसी अशा Walmik Karad ने संतोष देशमुखांची क्रूर हत्या केली, अशा व्यक्तीबद्दल कुठलीही भावना असणारा माणूस याला माणूस म्हणता येणारच नाही. म्हणजे Walmik Karad यांची सगळ्या प्रकारची दहशत, त्यांच्या बंदुकीची दहशत, त्यांच्या गुंडांची दहशत, त्यांच्या टोळ्यांची दहशत तब्बल 5 महिने आपण बघितली. संतोष देशमुखांची हत्या कशा क्रूर पद्धतीने झाली त्याचे फोटो देखील आपण बघितले. 5 महिने हे सगळं चालत असताना अशा व्यक्तीबद्दल जर Dhananjay Munde यांना आपलेपणा वाटत असेल, त्यांची उणीव Walmik Karad ची जर भासत असेल, तर अशा माणसाला माणूस म्हणण्याच्या तो योग्यतेचा नाही.
तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. तर संतोष भैयाची इतकी क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला उणीव भासवते, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही कोणी. तो मित्र असो किंवा तो सोयरा असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही. आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल. आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे. जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला, अशा माणसाला अजित पवारांनी आणि फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचं हेही लक्षात आलं पाहिजे.
एवढ्या दिवस जे अंग झटकत होते लोकप्रतिनिधी की याचा म्हणजे या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही किंवा हे प्रकरण मला माहीत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीची जाण या लोकप्रतिनिधीला आहे. आणि जाणीवपूर्वक नाही तर गांभीर्यानं जी गोष्ट बोलली गेलेली आहे ती अशी आहे की हे सहकारी सगळे जे चुकीचे कामं करायचे, खून, खंडणी, चुकीच्या खोट्या केसेस, त्याची स्पष्टोक्ती आज या लोकप्रतिनिधींनी दिली आहे. आणि हे किती जवळचे आहेत आणि किती चुकीचं काम करायचे, हे चुकीचे कामं काही प्रमाणात बंद झाल्यामुळे ह्यांची उणीव भासत आहे यांना.